नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी, राज्यातील सर्व शेतकऱ्यातील मोठी बातमी, अत्यंत चांगली बातमी सर्व शेतकरी मित्रांसाठी आहे. तर पीएम किसान सन्मान निधी योजनेचा पुढचा हप्ता जो आहे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर कधी जमा होणार त्या संदर्भात आपण बघणार आहोत. सध्या जर बघितलं तर जे आहे पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या आत्तापर्यंत जे आहे हप्ते जमा झालेले आहे, त्यातच जर बघितलं तर पीएम किसान योजनेचा पुढचा हप्ता 18 जून नंतर 100% शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. अत्यंत चांगली आनंदाची बातमी सर्व शेतकरी मित्रांसाठी. यानंतर जर बघितलं तर जे आहे नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा सलग पंतप्रधान झालेले आहे. आता त्यांना शेतकऱ्यांच्या बाजूने निर्णय घेणं गरजेचे आहे. त्यांनासुद्धा आता कळून चुकलेलं आहे की शेतकऱ्यांच्या बाजूने निर्णय न घेतल्यामुळे त्यांना मोठे नुकसान या ठिकाणी झालेले आहे. त्यामुळे आता ते मोठे निर्णय नक्कीच घेणार. आधी त्यांना लवकर जाग येणं गरजेचे होतं, मात्र वेळ आहे दुरुस्त आहे. आतासुद्धा ते मोठे काम करू शकतात. हमीभाव जर भेटला यासाठी त्यांच्या चर्चा चालू आहेत. त्याचप्रमाणे शेतकरी कल्याण संदर्भातील चर्चा त्यांच्या चालू आहे. कृषीमंत्रीसुद्धा आता आपले चांगले चांगले हुशार नेमलेले आहेत.